ही प्रेम कहाणी आहे जगाला युद्धाच्या खाईत लोटणारे ॲडॉल्फ हिटलर याची. ही कहाणी आहे अर्ध्या जगाला आपल्या धाकाने, युद्धाने, बळजबरीने, अन्यायाने जिंकून घेणाऱ्या ॲडॉल्फ हिटलर याची. ज्यू लोकांची कत्तल करणाऱ्या क्रूरकर्मा हिटलर याची. नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, डॉक्टर विनोद गोरवाडकर यांनी आपली जगावेगळं प्रेम या कथेमध्ये ॲडॉल्फ हिटलर आणि त्यांची प्रियसी इवा ब्राऊन यांच्यावर आधारित आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. ही कहाणी आहे एका निस्सीम प्रेमाची, एकमेकांवर कमालीच्या अनुरक्त असणाऱ्या आणि आयुष्याची अखेर एकमेकांच्या सोबतीने करणाऱ्या, जगाच्या इतिहासात वेगळ्या रीतीने नाव कोरणाऱ्या प्रियकर प्रियसीची. प्रियकर आहे अर्ध्या जगाला आपल्या धाकाने, युद्धाने, बळजबरीने, अन्यायाने जिंकून घेणारा ॲडॉल्फ हिटलर, तर प्रियसी आहे मध्यम आर्थिक स्थितीत जन्माला आलेली देखणी इवा ब्राऊन यांची. या प्रेमकथेतील हिटलरचे रूप जगभरात त्याच्या पसरलेल्या प्रतिमेपेक्षा खूपच भिन्न आहे. चित्रकारितेची आवड असणारा, बाक संगीतावर प्रेम करणारा, आपल्या हजारोंच्या जनसमुदायावर मोहिनी घालणारा, साहित्याची आवड असणारा ॲडॉल्फ हिटलर या साऱ्या गुणांना शोभेल असे प्रेम इवावर करतो तेव्हा लाखो ज्यूंचा नरसंहार करणारा हाच का तो क्रूरकर्मा माणूस, असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. म्युनिच येथे 6 फेब्रुवारी 1912ला फ्रिट्झ ब्राऊन या शाळामास्तर असणाऱ्या मध्यमवर्गीयांच्या घरी इव्हा जन्माला आली. आईचे नाव होते फ्रान्झिस्का ब्राऊन. एक अतिशय चांगले दाम्पत्य अशी ब्राऊन कुटुंबांची अवतीभोवती कीर्ती होती. फ्रान्झिस्का अतिशय देखणी स्त्री होती. इव्हाला एक मोठी आणि एक धाकटी अशा दोन भगिनी होत्या. इव्हा आईप्रमाणेच सौंदर्यवती, हसरी आणि खेळकर स्वभावाची होती. पहिले महायुद्ध सुरू झाले तेव्हा इव्हा 2 वर्षाची होती. नियमानुसार वडिलांना युद्धासाठी सैनिक म्हणून काम करावयास जावे लागले हे तिच्या बालमनावर कायमचे कोरले गेले. युद्धानंतर जर्मनीत बंदी आली आणि नागरिकांना जगणे दुरापास्त झाले. कोलमडलेल्या अर्थव्यवस्थेशी झगडा करणाऱ्या जर्मनीत National Socialist German Workers Party या पक्षाने चांगले स्थान बळकट केले. या पक्षाचा नेता होता ॲडॉल्फ हिटलर आणि पक्षाच्या नावाचे लघुरूप होते नाझी पक्ष. हिटलरविषयी ब्राऊन मास्तरांचे मत फारसे चांगले नव्हते.
इव्हाच्या आईला असणारी मर्दानी खेळाची आवड इव्हामध्येही पुरेपूर उतरली होती. त्यामुळे अभ्यासापेक्षा खेळण्यातच तिचा जास्त वेळ जात असे. शाळेतूनही तशी तक्रार केली गेली तरी इव्हाच्या वागण्यात त्यामुळे फारसा बदल झालेला दिसत नसे. अर्थात बाहेरचे वातावरणच तसे होते. याच काळात हिटलर आपल्या वक्तृत्वाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध करू लागला. इव्हाने आपली खेळकर वृत्ती सोडलेली नसल्याने तिला कॉन्व्हेंटच्या शाळेत घालण्याचा निर्णय ब्राऊन दाम्पत्याने घेतला. तथापि तेथेही ती फारशी टिकली नाही. एव्हाना 17-18 वर्षाच्या या सौंदर्यवतीला रागावणे किंवा मारणे देखील आता शक्य नव्हते. अशात यापुढे मी आता शिकणार नाही असे इव्हाने स्पष्ट सांगून टाकले. शिकायचे नाही मग करायचे काय, तर नोकरी. त्यानुसार ठरले, इव्हाने नोकरी आता करायची. त्याच दरम्यान हेनरिश हॉफमन या बवेरियन फोटोग्राफरकडे मदतनीस मुली हव्यात अशी जाहिरात इव्हाच्या वाचण्यात आली आणि ती हॉफमनला भेटली. इव्हाला हॉफमनने बघितले आणि लगेचच कामाला लावून घेतले. हॉफमनचा हा स्टुडिओच इव्हाच्या आयुष्याला वेगळे वळण देणारा ठरणार होता. 1929 सालातला डिसेंबर महिना होता. आपल्या कामात व्यस्त असतानाच या हॉफमनच्या स्टुडिओत एका महनीय व्यक्तीचे आगमन झाले. ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून खुद्द ॲडॉल्फ हिटलर हा होता. हॉफमन आणि हिटलर हे दोघेही मित्र होते आणि हिटलरची छायाचित्रे हॉफमनच काढत होता. हॉफमन नाझी पक्षाचा सदस्य होता आणि त्याचा फायदा त्याला त्याच्या व्यवसायातही पुरेपूर होत असे. अचानक आलेल्या हिटलरची नजर इव्हावर पडली आणि काही काळ ती तशीच खिळून राहिली. ही बाब हॉफमनच्या लक्षात आल्यावर त्याने इव्हा आणि हिटलरची परस्परांशी ओळख करून दिली. ही भविष्यातील अजरामर झालेल्या प्रेमकथेची सुरुवात होती. नाझी पक्षाच्या एका प्रमुख नेत्याशी आपण बोललो आहोत ही गोष्ट इव्हाच्या गावीही नव्हती. मात्र हिटलरच्या निळ्या डोळ्यांच्या डोहात ती स्वतःला हरवून बसली. त्या डोळ्यांची आणि त्यातील नजरेची मोहिनी तिला पहिल्याच भेटीत पडली. हॉफमनने हिटलरची काढलेली असंख्य छायाचित्रे दुसऱ्या दिवशी इव्हाने औत्सुक्याने बाहेर काढली तेव्हा मात्र ती कमालीची चकित झाली. काहीसा वयस्कर वाटणारा हा माणूस शेकडो तरुणींच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरल्याचे अनेक छायाचित्रांवरून दिसत होते. लोक त्याच्याभोवती गर्दी करत होते, त्याचा हात हातात घेत होते. हे सारे काहीतरी वेगळेच होते. इव्हा मनोमन सुखावली. पहिल्या भेटीनंतर दुसरी भेट खरे तर तातडीने व्हायला हवी होती, पण तसे होणार नव्हते. तब्बल 8 ते 10 महिन्यांचा कालावधी उलटला आणि पुन्हा एकवार असाच अचानकपणे ॲडॉल्फ हिटलर हॉफमनच्या स्टुडिओत दाखल झाला. इव्हासमोर हॉफमनची चौकशी करीत असतानाच हॉफमन तेथे दाखल झाला आणि त्या दिवशी रात्री हॉफमनच्या घरी जेवणासाठी जाण्याचे निश्चित झाले. अर्थातच या जेवणाला इव्हालाही बोलवण्यात आले.
तशी हिटलरची इच्छा होती. इव्हासाठी हा सन्मान होता. ही भेट बराच वेळ चालली आणि भविष्यातील काही गोष्टी नियती निश्चित करू लागली. दरम्यान वेगळेच प्रकरण दुसरीकडे सुरू होते. हिटलरच्या वडिलांनी दोन विवाह केलेले होते. त्यातील पहिल्या पत्नीची मुलगी एंजेला राउबेल हिची मुलगी गेली ही देखील हिटलरच्या संपर्कात होती. नाते भाचीचे असल्याने ती हिटलरकडे येत असायची. त्यांचे दोघांचे एकमेकांवर प्रेम होते किंवा कसे ते इतिहासाने उलगडून दाखवलेले नसले तरी हा बहुधा एकतर्फी प्रेमाचा मामला असावा. तथापि या प्रकरणाची परिणिती फारशी चांगली झाली नाही. हिटलरची भाची गेली हिने एक दिवस अचानक आत्महत्या केली. गेलीचे हिटलरवर प्रेम होते अशी शंका या भयंकर प्रकारानंतर निर्माण झाली. गेलीच्या मृत्यूनंतर इव्हाच्या हिटलरशी अधिक प्रमाणात भेटी होऊ लागल्या. त्याच वेळी हिटलरची राजकीय घौडदौडही जोरात सुरू होती आणि त्याचे अनेक वर्षाचे स्वप्न एक दिवस पूर्ण झाले. तो जर्मनीचा सर्वेसर्वा अर्थात चान्सलर पदावर जाऊन पोहोचला. सगळ्या जर्मनीतून हिटलरवर अभिनंदनाचा वर्षाव होत असताना हिटलर इव्हाला विसरला नव्हता. त्याने इव्हाला चान्सलरीतून फोन केला आणि ही आनंदाची बातमी सांगितली. तारीख होती 30 जानेवारी 1933 ही. एव्हाना दोघांनी एकमेकांवरील अव्यक्त प्रेमाची कबुली दिलेली होती. इव्हा हिटलरच्या प्रेमात पडली तेव्हा तिचे वय अवघे 18 वर्ष आणि हिटलर होता 40शीत. वयाने बरीच लहान असलेली ही युवती हिटलरच्या अखंड प्रेमात बुडाली होती. तिचा बराचसा वेळ हिटलरसोबत व हिटलरसाठी जाऊ लागला. हिटलरला आता स्वतःच्या हुकमतीची वेगवेगळी स्वप्न पडू लागली. हुकुमशाहीकडे पडणारी हिटलरची पावलं जगासाठी धोक्याचा इशारा देणारी होती. मात्र इव्हा आता एका होऊ घातलेल्या हुकुमशहाची प्रेयसी बनली होती. जर्मनीची राजधानी बर्लिन येथून आपला कारभार बघणाऱ्या हिटलरशी इवाच्या भेटी तशाच कमीच होत, पण त्यांच्यातील भावनिक संबंध मात्र कमालीचे दृढ होत गेले. हा कालखंड होता 1935च्या सुमाराचा. कामाच्या व्यापात हिटलरचे इवाकडे दुर्लक्ष होऊ लागले. भेटीगाठींमध्ये पडणारा खंड आणि हे दुर्लक्ष यामुळे इवा दुखावली जात होती. प्रेमाच्या नात्याला काहीतरी ठोस आधाराची अनिवार्यता हवी होती, पण तसे होत नव्हते. इवा या साऱ्याने कमालीची विचलित झाली आणि तिने एक दिवस विस्कळीत मानसिक अवस्थेत झोपेच्या गोळ्या घेतल्या. 29 मे 1935 रोजी ही घटना घडली.
योगायोगाने ही बाब भोवतीच्यांच्या लगेच लक्षात आल्याने इव्हाला दवाखान्यात दाखल केले गेले आणि तिचा धोका टळला. दरम्यान हिटलरला ही बाब तातडीने कळवण्यात आली. हिटलरला ही बातमी धक्का देणारी होती. मग मात्र हिटलरने इव्हा आणि त्याच्या नात्यातली गुंतवणूक जपण्यास प्रारंभ केला आणि म्युनिचमध्ये एक अतिशय सुरेख बंगला इव्हासाठी खरेदी केला. या बंगल्याचे नाव होते बर्गॉफ. या बंगल्याच्या खाली बॉम्बरोधक तळघर होते. या नव्या घरात इव्हाने मुक्काम हलवला. अर्थात इव्हाचे हे वागणे तिच्या वडिलांना, ब्राऊन मास्तरांना आवडणारे नव्हते. तथापि इव्हा आता कोणाचेच ऐकणार नव्हती. बर्गॉफमध्ये इव्हा आली आणि स्वतःची स्वप्न साकार करण्याच्या दृष्टीने तिची पावले पडू लागली. हिटलरही आता नियमितपणे तेथे येऊ लागला. हिटलरच्या बैठका बर्गॉफमध्ये होऊ लागल्या. आल्या गेल्या पाहुण्यांचे आगत स्वागत करण्याची गोड जबाबदारी अगदी अलगदपणे इव्हाने स्वतःच्या ताब्यात घेतली. या साऱ्या घडामोडीनंतर हिटलरची प्रेयसी म्हणून इव्हाला योग्य ती वागणूक मिळणेही सुरू झाले. बर्गॉफ येथे हिटलर असताना पाहुण्यांची व्यवस्था, जेवणातील पदार्थ आणि इतर सर्व नियोजन इव्हाच बघत असे. हे आनंदाचे दिवस लवकरच संपले आणि हिटलरने जगाला दुसऱ्या महायुद्धात लोटले. 1936 पासून हिटलरने अवतीभोवतीचे देश गिळंकृत करण्यास प्रारंभ केला. राहिनलँड हा फ्रान्सचा भाग, ऑस्ट्रिया, सुडेटनलंड, पोलंड यासारखे छोटे छोटे देश व देशाचे भाग हिटलरने सहजगत्या जिंकून घेतले. प्रारंभी त्याला आश्चर्यकारक यश मिळाले, पण नंतर यशाने त्याच्याकडे पाठ फिरवली आणि जर्मनीचा पराभव होऊ लागला. जर्मनीचा आणि आपला शेवट काळ आल्याचे हिटलरने ओळखले. सर्व बाजूंनी झालेली कोंडी, चुकलेले निर्णय, कोसळलेला जर्मनी, लाखो लोकांचे मृत्यू व अपरिमित हानी यातही हिटलर खंबीरपणे उभा होता. पण त्यात अर्थ उरलेला नाही हे त्याच्या लक्षात आले होते. त्याच्या चुकलेल्या निर्णयांनी संतापलेल्या त्याच्या काही शत्रूंनी त्याला ठार मारण्याचाही प्रयत्न केला, पण त्यातून तो बचावला. तथापि काही प्रमाणात जखमी झालेल्या हिटलरला कंपवाताचा त्रास कायमस्वरूपी सुरू झाला. तसेच त्याचे मानसिक धैर्यही काही प्रमाणात खच्ची झाले. अखेरीस सारे संपत आले तेव्हा शत्रुपक्षाच्या हातात जिवंत सापडू नये या इच्छेने स्वतःला संपवण्याचा निर्णय हिटलरने घेतला. तेव्हा त्याच्यासोबत होती ती इव्हा. त्यांच्यातील प्रेम कधीही तुटले नाही आणि आटलेही नाही. जगायचेही सोबत आणि मरायचेही सोबत हे मनाशी ठरवल्यानंतर हिटलरने एक आश्चर्यकारक निर्णय इव्हाला सांगितला. तो होता त्यांच्या विवाहाचा. त्याच रात्री हिटलरने इव्हाशी विवाह केला. विवाहस्थळ होते युद्धापासून सुरक्षित असणारे बर्लिनमधील एक बंकर.
आत्महत्या करण्यापूर्वी हिटलरचे कमालीचे प्रेम असणाऱ्या ब्रांडी या कुत्रीला सायनाईड देण्यात आले. तो सोमवारचा दिवस होता. सगळीकडे निरवानीरव झालेली होती. सहकाऱ्यांना भेटवस्तू देऊन, त्यांना जवळ घेऊन, त्यांचा निरोप घेऊन इव्हा आणि ॲडॉल्फ त्यांच्या खोलीत गेले. दुपारची वेळ होती. काही वेळातच पिस्तुलाचा आवाज झाला. बंकरमधील निकटवर्तीय तातडीने दरवाजा उघडून खोलीत गेले तेव्हा एका कोचावर विष प्राशन करून ॲडॉल्फ हिटलरने तोंडात गोळी झाडून घेतलेली होती, तर त्याच कोचावर दुसऱ्या टोकाशी इव्हा सायनाईड घेऊन गाढ झोपल्यासारखी निष्प्राण अवस्थेत पडलेली होती. दोघांचे देह लगेचच वरती बागेत आणले गेले आणि आधीच आणून ठेवलेल्या पेट्रोलने त्यांना तेथेच अग्निडाग देण्यात आला. हिटलरच्या चांगल्या आणि वाईट दोन्ही कालखंडात त्याच्यापासून क्षणभरही दूर न गेलेली इव्हा आणि इव्हाच अशी एकमेव व्यक्ती आहे की जी सर्वार्थाने आपली आहे असे मानणारा व सांगणारा ॲडॉल्फ हिटलर याची प्रेम कहाणी अशा दुःखद अवस्थेत संपुष्टात आली. धन्यवाद. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Thank you.